आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माझ्या आजारपणामध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे काही काळ विश्रांती घ्यावी लागली. त्या काळात विरोधकांनी अनेक वावड्या उठवल्या, पण जनता हे माझे परमेश्वर आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं या विकास कामांच्या बळावरती तुमच्या समोर आलो आहे. येत्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना बाजूला ठेवा, विकास काय असतो तो राहुरीकरांना दाखवून देऊ, अशी ग्वाही आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी राहुरी शहरामधील विविध विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी दिली आहे. राहुरी शहरामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहयोगानं राहुरी पाथर्डी नगर मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विशेष प्रयत्नांमधनं दलित इतर वस्ती सुधार योजनेअंतर्गत सुरू झालेल्या विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमाचं आयोजन राहुरी शहरामधील शुक्लेश्वर चौक इथे करण्यात आलं होतं. याप्रसंगी आमदार शिवाजीराव कर्डिले बोलत होते. ते पुढे म्हणालेत की माझ्या कार्यकाळामध्ये अनेक विकास कामांना नगर परिषदेमधनं अडथळे आले. त्यांनी मंत्रिपदावरती असतानाही राहुरीसाठी विशेष कामं आणली नाही. मात्र आपलं सरकार आता आहे, त्यामुळे राहुरीच्या विकासामध्ये कोणतीही अडचण येऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रास्ताविकामध्ये नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे यांनी राहुरीकरांच्या अडचणी सांगून नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार शिवाजीराव कर्डिले हेच राहुरीकरांसाठी धावून आले आणि कोट्यवधी रुपयांची विकास कामं मंजूर केली असं सांगितलंय.
यावेळी भाजपचे माजी जिल्हा अध्यक्ष विक्रम तांबे तसेच प्रकाश पारख, राहुरी तालुका मंडल अध्यक्ष विक्रम भुजाडी आदींनी मनोगत व्यक्त केलं. तर यावेळी धनराज गाडे, विक्रम तांबे, आर आर तनपुरे, युवराज गाडे, धनंजय आढाव, भैयासाहेब शेळके, गणेश खैरे, निलेश शिरसाट, शिवाजी डवले, प्रकाश पारख, कांतीलाल जगधने, राजेंद्र उंडे, सचिन मेहत्रे, सतीश फुलसौंदर, रितेश लांबे, उमेश शेळके, सुजय काळे, अजित डावखर, मकरंद कुलकर्णी, किशोर येवले, नंदकुमार शिंदे, बाळासाहेब इरुळे, दत्ता गायकवाड, राम शिंदे, अरुण डवले, राजेंद्र गोपाळे, काकासाहेब आडागळे, नितीन ढेरे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आम्हाला सगळं दिसतंय, आम्हाला सगळं पाहायला मिळतंय. आणि आज तुम्हाला सांगतो का डी पी डी सीच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ साडेतीन कोटी रुपयाचा निधी आणून आज विकासाला कामाला सुरुवात होण्याचं काम झालंय. तुम्हाला सगळ्यांना तरुणांना सगळ्यांना ज्येष्ठांना मी सांगू इच्छितो का तुम्ही एक संघ राहा, तुम्ही तिची काही चिंता करू नका. राज्यामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील येतं, एकनाथरावजी शिंदे साहेब येतं, अजितदादा पवार येतं. यांच्या माध्यमातून आपल्याला काय जो काही निधी असेल तो आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल याची खात्री याचा विश्वास देण्याचं काम करतोय. आज आपण पाहतो हे जे काय आपण एक कोटी चार लाख रुपयाचे जे काही रस्ते घेतले न राहुरी नगर परिषदेपासून तर एस आर हॉटेल ते रवींद्र झाडगे घरापर्यंत पंधरा लक्ष एकोणसत्तर लाख रुपयाचं काम आपण मंजूर केलं. त्याचबरोबर जे शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक त्यांना आपण पाहिलं पाय माहिती म्हणून सांगतो सदतीस लाख रुपयाचं आपण त्याला मंजुरी मिळण्याचं काम केलं. दुसरं जे काय आता नगर परिषदेच्या हद्दीतील नवी पेठ येथील नवीन शॉपिंगपर्यंत कॉम्प्लेक्सपर्यंत समोर डांबरीकरणाचा रस्ता जो केला तो पंधरा लाख रुपये चारशे पंच्याण्णव रुपये आणि राहुरी न परिषदेच्या हद्दीमधील नगर मनमाड हायवे ते शुक्लेश्वर चौक जे आता आपण पाहिलं एक एक दहा कोटी दहा लाख कोटी आपल्या दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचं काम आपण मंजूर केलं. आणि त्याचबरोबर ज्या आता नगर प परिषद राहुरी परिषदेचं महिपती महाराज चौक ते भुजाडी घरापर्यंत आपण आता जवळजवळ चोवीस लाख रुपयाचं रस्त्याचं काम मंजूर केलंय. असे मिळून एक कोटी चार लाख रुपयाचा निधी प्राप्त केलाय आणि ते मंजूर होऊन आज आता उद्या लवकरात लवकर आठ दहा दिवसामध्ये काम सुरू व्हायण्याचं मार्गी लागण्याचं काम होईल. आता कोणी आरोप करण्याचं काम करेल तर नगरपालिकेची निवडणूक आली म्हणून आता त्यांना काम करायला सुरुवात केली. आम्हाला नगरपालिका आज येऊ ना येऊ, सत्तेत असू किंवा नसू तरी तुम्हाला सांगतो का आम्ही काम करण्याचा प्रयत्न सातत्याने करण्याचा प्रयत्न करतो. आता जशी आज आपल्याला विधानसभा तुम्हाला सांगतो का आपण आता त्यांना विधानसभेतून घरी वाचवलं तसं एका नगरपालिकेच्या सत्तेतून त्यांना बाजूला ठेवा आणि मग नगर शहर राहुरी शहराचं विकास काय असतो हे प्रत्यक्ष मला असं वाटतं आपल्याला जनतेला दाखवायचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला जाईल, याचा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी देतोय. नळ पा पाणी पुरवठा कोणी आणली तर म्हणले आता देवेंद्र फडणवीस साहेब आले होते इथंच, आपल्याला माहिती आहे, सगळ्या जनतेला माहिती, तिथं पत्र ते आपल्याला माहिती आहे का आपल्या हातामध्ये दिलं आणि त्याचं मंजूर केलं, याचं क्रेडिट म्हणले म्हणे आमच्याचमुळं झालं. म्हणले आता मोरे फाईश फाईन फायनान्स केलं आहे आणि त्याच्यातून आपण आता बदल करून ते आपण आता तुम्हाला सांगतो का ही काम आमच्या माध्यमातून झालं. ड्रेनेजचं काम कोणाच्या माध्यमातून झालं दादा? तर त्या त्यांना सगळ्याला कल्पना आहे, सगळ्याला माहिती. आता ते सुद्धा पूर्ण करण्याचं कारण करून आणि आता आपण राहुरी शहराचा पूर्ण आता त्याचा आराखडा तयार करायला लावला. ते जवळ.
जनता पार्टीच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्व हा आज जो कार्यक्रम आहे, आज दलित तर निधी अंतर्गत हा जो आपण रस्त्याचं भूमिपूजन आज करत आहे, खरं तर या राहुरी शहरामध्ये अत्यंत अशी दुरवस्था रस्त्यांची पाहायला मिळते आणि रस्त्यांचे जर आज समस्या जर तुम्ही व्यवस्थितपणे संपूर्ण शहराची बघितली तर साहेबांनी आज आपल्याला डी पी आर आज एजन्सीने डी पी आर करण्यास सांगितले आहे. त्यामध्ये आपल्या साहेबांनी शंभर कोटी रुपये हे तुम्हाला मी या राहुरी शहराला संपूर्ण कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झाले पाहिजे हा साहेबांचा खरं तसं पाहिला तर मानस आहे. आणि या या काल आम्ही जर साहेबांना सगळे राहुरी जनता, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही गेलो असता साहेबांनी त्वरित आम्हाला सांगितलं, तुम्ही जे शहरातील संपूर्ण मुख्य रस्ते असतील त्या बाबतीत तुम्ही संपूर्ण हे डी पी आरची टीम आहे त्यांना दाखवा, या गोष्टी संपूर्ण तयार करून शंभर कोटी रुपये तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो. आणि आज या ठिकाणी साहेबांनी आज या भूमी
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.